मंदिर शूट केल्यानंतर आता आपण आजूबाजूचा परिसर जरा पाहूयात. तर हे मंदिर आपण पूर्ण पाहिले, आता थोडा आजूबाजूचा परिसर पाहूयात. हा ही पायरी मार्ग जिथून सुरू झाला तो मंदिरापर्यंत घेऊन येतो आणि बाजूला थोडा बगीचा आपल्याला इकडे पाठीमागे बघायला मिळणार आहे. आणि दोन तीन सेल्फी पॉईंट आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर इकडं हे अन्नछत्र आहे या बाजूला समोर. इकडं आता आम्ही इथं प्रसाद घेतलेला आहे आणि आता आपल्याला बाहेर फिरायचं आहे. तर या मंदिराचा भव्य असा हा सभागृह आहे समोरचा. आणि इकडं बघा, आता इकडे सगळं आपल्याला त्यांनी बैठक व्यवस्था वगैरे असं संपूर्ण तयार केलेलं आहे. इकडं लहान मुलांच्यासाठी बाग वगैरे बनवलेलं आहे. तर इकडं वरती बघितलं तर संपूर्ण या डोंगरावरती धुकं बघायला मिळते. इकडं आपल्याला हे सुंदर असं जलकुंड बघायला मिळते. तर बघू शकता एवढ्या टॉपवरती आपल्याला इथं पाणी बघायला भेटते. आणि या बाजूला बघू शकता तुम्ही असं ब बैठक व्यवस्था वगैरे केलेली आहे आणि मस्तपैकी सुंदर असं इथं आहे. जवळजवळ कितीतरी उंचावरती असताना सुद्धा इथं आपल्याला पाणी बघायला भेटतंय. आणि इकडे ही झाडं वगैरे आहेत. आणि इकडं बघू शकता तुम्ही लहान मुलांच्यासाठी इकडे सेल्फी पॉईंट वगैरे बनवलेला आहे, तिथं आपण फोटो काढू शकता आणि लहान मुलांच्या सोबत तुम्ही घेऊन येऊ शकता. इकडं चिंचेची अशी झाडं आहेत. आणि चला आतमध्ये जाऊया. इथं लहान मुलांच्यासाठी इथं खेळणी वगैरे केलेले आहेत. इकडे तुम्ही बघू शकता इकडे चिंचेचं सुंदर असं झाड आहे. आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर अशी लहान मुलांची खेळण्याची सोय किंवा विश्रांती तुम्ही घेऊ शकता. असा हा पॉईंट आहे. आणि याच्या खाली एक सेल्फी पॉईंट आहे, तोही आपल्याला बघायचा. तर हा आहे मल्लिकार्जुन मंदिर. मंदिराचा व्ह्यू तर किती सुंदर व्ह्यू आहे पाहू शकता तुम्ही. आता पावसाळी वातावरण आहे आणि सुंदर असा हा परिसर आहे. आता आपण जाऊया खालच्या सेल्फी पॉईंटला. तिथून आपल्याला या आजूबाजूचा संपूर्ण डोंगर पाहायला भेटतो आणि एक दरी पाहायला भेटते. चला तर जाऊया त्या पॉईंटला. तर इकडे बघू शकता हे अशी झाडं आहेत इकडं. आणि इथं आपल्याला इथं बघा या लहान मुलांच्यासाठी फोटो वगैरे आपण काढू शकतो. किती सुंदर असं हे निसर्ग चित्र काढलेले आहेत. अशी सुंदर अशी डिझाईन केलेली आहे.
चला आता आपण वरचे पॉईंट बघितल्यानंतर आता खाली शेवटचा पॉईंट बघायचा आहे आणि तिकडे आपण आता जाऊया. आणि आमची आता ही आजची वन डे ट्रिप खतम होणार आहे, आज इथं समाप्त होणार आहे.
यशस्वी झालेले आहे. अजून आहे, अजून आहे.
अजून आता आपल्याला आता इकडे बघू शकता, इकडं थोडं आता ऊन पडलेलं आहे. मगाशी पाऊस धुकं होतं आणि आता इकडं ऊन पडत आहे. आणि इकडे खाली बघू शकताय सुंदर असं वातावरण आहे. आणि आता इथे खाली एक पॉईंट आहे, थोडा आपल्याला कव्हर केला की त्यानंतर आपल्याला घरी जायचं. आता इथे वातावरण तुम्ही बघू शकता, अत्यंत सुंदर असं वातावरण आहे. खाली बघू शकता तुम्ही शेती वगैरे आहे आणि अशा खाली पायऱ्या आहेत. खाल खालचा आपला शेवटचा पॉईंट आहे आणि खाली जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही खाली एक पॉईंट आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. आल्हाददायक वातावरण असते, वारं वगैरे भरपूर असते. आणि असा हा पॉईंट आहे, इथं सेल्फी पॉईंट आहे, बघू शकता. हे काठाला असं बनवलेलं आहे. आता आपण आलोय ते त्या वरतून खालीपर्यंत. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे खाली दरी आहे.
आणि तुम्ही शक्यतो हा पॉईंट बघण्यासाठी येत असताना शक्यतो रविवारी या, कारण रविवारी तुम्हाला लवकर जर आलात तर जेवणाची सोय इथं असते, त्यामुळं आपल्याला बघायला मिळते आणि पूर्ण दिवसभर एन्जॉय करता येतं. इथून आपण पायऱ्या चढायला सुरू केल्या होत्या, त्या कुठंपर्यंत येतात वरती ते मी तुम्हाला दाखवतो. आणि आज आपण हे मंदिर शूट केलेलं आहे, संपूर्ण मंदिर. त्याचे दोन तीन भाग होतील, तर तुम्ही नक्की पहा. प्रत्येक भाग हा इंटरेस्टिंग आहे. त्याचबरोबर या आडी या गावातील आपल्याला दोन तीन मंदिरं पण आपण शूट केलेले आहेत, तेही आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर हा आता व्हिडिओ होता मल्लीकार्जुन मंदीर आडी या ठिकाणचा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये जाण्याआधी तुम्हाला मी शेवटचा पायरी मार्ग आपल्याला दाखवतो. तर इकडं बघू शकताय, आपण खालच्या मंदिरापासून वरती आलो होतो मधल्या मार्गे, पण आपण जिथून सुरुवात केली त्या कमानीपासून जर वरती आलं तर हा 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 मार्ग आपल्याला इथं घेऊन येतो. तर ही मंदिराची समोरची बाजू आहे, तर तुम्ही बघू शकता ही जी दीपमाळ. आणि अशा पद्धतीने आपण हे आडी मंदिर कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर असे अनेक मंदिर आहेत, त्यांची व्हिडिओ पाहा. जर अशी मंदिरं असतील तर नक्की कळवा. आणि चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.